वर्धा जिल्हा म्हणजे गांधी विनोबांची कार्यभूमी, स्वच्छता आणि नैतिकतेचं प्रतीक मानला जाणारा हा जिल्हा. पण आजची परिस्थिती मात्र धक्कादायक आणि संतापजनक आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा दौरा करून 150 दिवसाच्या कार्यक्रमात वर्धा जिल्हा प्रथम आणू असा गगनभेदी नारा दिला. मोठ्या बैठकीत घरकुल, कृषी विज्ञान केंद्र, आरोग्य पर्यटन, सेवाग्राम विकास आराखडा अशा योजनांचे डोंगर उभे केले गेले. पण लोकांचा थेट सवाल आहे, या गप्पा आणि घोषणा विकास आणतील की भ्रष्टाचाराचा आणखी विस्तार करतील? दारूबंदीच्या जिल्ह्यात सध्या दारूचं साम्राज्य आहे. आर्वी शहरासह संपूर्ण वर्धा जिल्ह्यात खुलेआम दारू विक्री चालू आहे. गांधीजींच्या विचारांचा प्रचार करणाऱ्या जिल्ह्यात दारूबंदीची पायमल्ली करून दारूवाल्यांनी साम्राज्य उभारलं आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की दारूवाल्यांचा पोलिसांशी थेट संबंध आहे. पोलिसांचे मोबाईल कॉल रेकॉर्ड्स बाहेर आले तर रोजचे व्यवहार आणि त्यांच्या अवैध संपत्तीचा भांडाफोड होईल असा नागरिकांचा आरोप आहे. एवढंच नाही तर पोलीस ठाण्यात गरीब माणूस गेला की न्याय मिळण्याऐवजी पैशाची मागणी होते, ही वस्तुस्थिती लोक रस्त्यावर सांगत आहे. सगळ्यात गंभीर बाब म्हणजे या प्रकरणामागे राजकीय रंगही उघडपणे दिसतो आहे. लोक थेट विचारत आहे, दारूवाल्यांना पोलिसांचं संरक्षण कोण देत आहे? पोलिसांना राजकीय नेत्यांचीच पाठबळ नाही का? निवडणुकींच्या तोंडावर दारूवाल्यांपासून लाखो रुपयांचे फायदे घेऊन काही राजकारणी गप्प बसलेत असा आरोप, गंभीर आरोप नागरिक करत आहे. जनतेच्या मनातील संताप, विकासाचा डंका की ढोंग? उपमुख्यमंत्र्यांनी विकासाच्या योजनांची घोषणा केली, पण जनतेचा प्रश्न आहे, दारूबंदीच्या जिल्ह्यात दारूवाल्यांचं साम्राज्य संपवण्याबाबत एक शब्द का काढला नाही? लोक विचारत आहे की विकासाचे कार्यक्रम फक्त कागदावर आहेत, पण जमिनीवर सामान्य नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी कुणी पुढे का येत नाही? प्रश्नाचे बाण थेट सत्ताधाऱ्यांकडे. गांधी विनोबाची कर्मभूमी असलेल्या जिल्ह्यात जर अशी परिस्थिती असेल तर राज्यातील इतर जिल्ह्याचा अंदाज सहज बांधता येतो. आज जनता थेट विचारत आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अवैध धंदे दिसले नाहीत का? दारूबंदीच्या राज्यात पोलीस आणि दारूवाल्यांचं नातं उघड उघड असूनही कारवाई का होत नाही? सत्ताधारी नेते आणि पोलीस यांच्या संगमतामुळे जिल्ह्यात दारूचा सुळसुळाट झाला आहे का? एकंदरीत वर्धा जिल्हा आज विकासाच्या नावाखाली घोषणांनी गाजतोय, पण जमिनीवर भ्रष्टाचार, अवैध धंदे आणि राजकीय संगमत यामुळे कलंकित होतो आहे. जनतेत प्रचंड संताप असून लोक आता मोठ्यानं म्हणत आहे, गांधी विनोबांची भूमी वाचवा, नाहीतर जिल्हा दारूवाल्यांचा गड बनेल. Garja Maharashtra 24 news करिता रुणाल ढोक सोबत सचिन ओली, वर्धा.